नमस्कार सगळ्यांना, लाईफ विथ पूजा या माझ्या नवीन यूट्यूब प्रवासातील हा माझा पहिलाच व्हिडिओ. घरचं प्रेम, गोड पदार्थांचा सुगंध, सणांची उत्सवपूर्ती असंच काहीतरी आपण या चॅनलवर अनुभवणार आहोत. आणि सध्या तर दिवाळीची चाहूल लागली आहे ना, तर चला या सणांच्या गोड सुरुवातीला बनवूया सगळ्यांची लाडकी पारंपरिक आणि अगदी खमंग shankarpali. चला तर मग आपण सुरू करूयात. आपण मापासाठी असा एक ग्लास घेऊयात आणि एका परातीमध्ये चार ग्लास maida आणि अर्धा ग्लास गावरान तूप करून ते एकजीव करून घ्यावे. नीट मसळून सगळ्या हातावर असं चोळून चोळून त्याला सगळं सगळ्या पिठाला तूप लावेल लागेल अशी लक्षात घ्यावे. आणि त्यानंतर हे पीठ पंधरा मिनिटासाठी आपण थोडा वेळ ठेवून द्यावे तसेच. एक ग्लास साखर, अर्धा ग्लास पाणी असे पा साखर वितळून घ्यावे. त्यानंतर हळूहळू हे पाणी पिठामध्ये मिक्स करून नीट व्यवस्थित एकजीव करून घ्यावे आणि त्याचा पिठाचा गोळा तयार करायचा. व्यवस्थित एकत्र करून असं घट्टसर पीठ मळून घ्या, मऊ, जेणेकरून ते सगळ्या गोष्टी पाणी व्यवस्थित सगळे मिक्स होऊन त्याचं एक व्यवस्थित चपातीसारखं जसं पीठ मळतो तसंच, फक्त जास्त मिक्स नाही करायचं, थोडंफारच असं पूर्ण एकत्र करायचं आणि त्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा. थोडा वेळ पीठ झाकून ठेवायचं. नंतर असा गोळाचं लाटून त्याचे छोटे छोटे चौकोनी तुकडे करून घ्यायचे. चाकूनी करू शकतो किंवा आपल्याकडे वेगवेगळ्या डिझाईनचे चमचे असतील तर त्याच्याने सुद्धा चौकोन चौकोन आपण आकार करू शकतो. आपल्याला जसे हवे तसे आपण आकार शंकरपाळीला देऊ शकतो. सो इथे मी दाखवलं चाकूने चौकोन चौकोन प्रकाराचे शंकरपाळ्या आपण कट करून घेतले आहेत. एका कढईमध्ये तेल घेऊन तेल गरम करावे. त्यात या गरम तेलामध्ये shankarpali सोनेरी कुरकुरीत होईपर्यंत तळायची आहे. पूर्णपणे मध्यम आचेवर नाही ठेवायचं आणि पूर्ण हा मोठ्या आचेवर पण नाही ठेवायचं. असं मध्यम आणि मोठ्या अशा मिडल ह्याच्यामध्ये शंकरपाळ्या तयार तळायच्या आहेत आणि अशा सोनेरी कुरकुरीत होईपर्यंत ती तळायची आहे. आणि अशा नंतर साईडला शंकरपाळ्या काढून घ्यायच्या, जेणेकरून तेल आपलं हे राहणार नाही. आणि बघा, तयार झाली आपल्या घरची गोड सुगंधी diwali special shankarpali. चहासोबत खा आणि घरभर दरवेळ आनंद असा सुगंध. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण.